हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मग आजची रेसिपी आहे मटणाचा रस्सा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की तुम्ही पण ट्राय करा. बघा, इथं मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. 2 चमचे हळद, 1 चमचा मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं. एका पातेल्यात एक बारीक कांदा चिरलेला भाजायला ठेवलेला आहे. थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा. त्यात आपण मटण टाकायचं. हे मस्त हलवून घ्यायचं. अशा प्रकारे हलवून घ्यायचं. लगेच पाणी वतायचं नाही. बारीक गॅस करून 10 ते 15 मिनटं ठेवायचं. वरती ताटात पाणी ठेवायचं. बघा, पाणी असं सुटलेलं आहे. मटण शिजलेलं आहे. मी आता एका टोपात काढून घेते. आता आपण ह्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी एका पातेल्यात तेल ओतते. तेल थोडंसं गरम झालं की 1 ते 2 कांदे घेतलेत मी उभे चिरून. कांदा आपल्याला बारीक गॅसवरच चांगला भाजून घ्यायचा आहे. लालसर, थोडासा लालसर झाला पाहिजे. कांदा छान असा भाजला पाहिजे. जेवढा आपण जास्त वेळ भाजू तेवढा छान होते रेसिपी, छान लागते टेस्ट. बघा, अशा प्रकारे भाजलेला आहे. कांदा टोमॅटोची मी पेस्ट केली होती, ती पेस्ट पण टाकायची. पेस्ट पण ही छान भाजून घ्यायची, नाहीतर कांद्याचा वास येतो. चांगली पेस्ट भाजून घेतलेली आहे. किती तेल सुटले त्याला. त्यानंतर मी ॲड करते खोबऱ्याचा मसाला केलेला होता थोडासा. 1 वाटी खोबरं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, त्याचा मसाला केलेला आहे. तो मसाला पण आपण छान भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरच भाजायचा. बघा कसा भाजलेला आहे. अशा प्रकारे भाजून घ्यायचा. मी गरम मसाला, मटन मसाला आणि लाल तिखट ॲड करते. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपण टाकू शकतो. हे पण असं मस्त भाजून घ्यायचं. अशा प्रकारे मसाला छान असा भाजलेला आहे. त्यात आता मी मटण ॲड करते. हे बघा, मटण टाकलं. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. मस्त असं एकजीव करून घेतलं. त्यानंतर मी थोडंसं गरम पाणी त्यात ओतलं एक ग्लासभर.
मस्त असा लाल भडक कट आलेला आहे. बघा, छान झालेला आहे रस्सा. वरून बारीक कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. एकदम भारी वास सुटलेला आहे. अशा प्रकारे आपला मटणाचा रस्सा तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्त झालेला आहे. बघू शकता कसा कट आलाय वरती लाल भडक. हे बघून आता तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे माझ्या तरी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. चॅनेलला सबस्क्राईब करा.